मित्रांनो, महाज्योतीमार्फत NET, CSIR, SET, military भरती, MBA, CAT, CMAT इत्यादी परीक्षांचे ॲडमिट कार्ड हे अवेलेबल करून देण्यात आलेले आहे. मित्रांनो, हे ॲडमिट कार्ड तुम्हाला डाउनलोड करण्यासाठी काय प्रोसेस अवलंबावी लागणार आहे, तुम्हाला हे डाउनलोड कार्ड कसे डाउनलोड करता येईल याची संपूर्ण चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करून घेणार आहोत. तत्पूर्वी अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी PK study point या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तसेच मित्रांनो, महाज्योती स्पेशल अपडेटसाठी एक आपण व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आहे, त्याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्स देत आहे, त्यामुळे जाऊन तुम्ही महाज्योतीबद्दल पुढील अपडेटसाठी ग्रुप जॉईन करू शकता. मित्रांनो, या ठिकाणी बघा, परिपत्रक आहे महाज्योतीमार्फत MBA, CAT, CMAT, CET, UGC NET, CSIR, Maharashtra SET, military भरती परीक्षा पूर्व प्रशिक्षण 2024-25 करिता विद्यार्थ्यांची निवड करण्यासाठी घेण्यात येणाऱ्या चाळणी परीक्षेचं प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी विद्यार्थ्यांना सूचना. बघा, या ठिकाणी परीक्षा होणार आहे 6 ऑगस्ट 2024 रोजी. UGC NET, CSIR, Maharashtra सेटसाठी 10 ते 11 AM, military भरती 12:30 ते 1:30 आणि MBA, CAT, CMAT, CET 3 ते 5 PM या दरम्यान होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला हे ॲडमिट कार्ड डाउनलोड करण्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डायरेक्ट ॲडमिट कार्ड डाउनलोड करून घेऊ शकता. ओके, तुम्हाला ॲडमिट कार्ड डाउनलोड करण्यासाठी ती लिंक ओपन केल्यानंतर तुम्हाला तुमचा आधार क्रमांक आणि मोबाईल नंबर टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे आणि त्यानंतर उजव्या बाजूला हिरव्या रंगाने दर्शवलेल्या click here to download admit card या बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं प्रवेशपत्र हे डाउनलोड करता येतं. या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे 5 ऑगस्टपर्यंतच तुम्हाला हे रात्री 11 वाजेपर्यंत ॲडमिट कार्ड डाउनलोड करून घेता येईल, नंतर तुम्हाला ॲडमिट कार्ड डाउनलोड करून घेता येणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही हे ॲडमिट कार्ड तुमचं डाउनलोड करून घ्या आणि तुम्हाला परीक्षेकरता शुभेच्छा. धन्यवाद.